नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 4 एप्रिल 2025च्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीकडे वळूयात. तर कालचा पहिला प्रश्न होता, तर भारतामध्ये प्रथमच मोफत तांदूळ योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर तेलंगणा या राज्याने. यानंतर पुढील प्रश्न, तर SRMB म्हणजेच सृजन स्टील प्रायव्हेट लिमिटेडचे ब्रँड अँबॅसेडर नुकतेच कोण बनले? तर रोहित शर्मा. यानंतर आशिया कप हॉकी ऑगस्ट 2025 मध्ये कोठे आयोजित केली जाईल? तर बिहारमध्ये. यानंतर भारताने न्यूक्लिअर मिशन अंतर्गत 2047 पर्यंत किती गिगावॅट अणुऊर्जा निर्मितीचे लक्ष्य ठेवले आहे? तर 100 गिगावॅट. यानंतर भारत आणि कोणत्या देशादरम्यान टायगर ट्रायम्फ हा 13 दिवसांचा तिरंगा सेवा सराव सुरू केला आहे? तर अमेरिका. यानंतर प्रथमच आफ्रिकन महिलेने राष्ट्रकुल सरचिटणीस पद भूषवले आहे, तर त्यांचे नाव काय आहे? तर शर्ली बोचवे असे नाव आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर महाराष्ट्र राज्य सरकारने राज्यातील किती लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये ई बाईक टॅक्सी सुरू करण्यास मान्यता दिली आहे? तर 1 लाख पेक्षा. यानंतर आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष नुकतेच कोण असणार आहे? तर ओम प्रकाश शेट्टे असणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न, तर महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या सरव्यवस्थापक म्हणून नुकतीच कोणी पदभार स्वीकारला? तर सायली भोयर यांनी. यानंतर कालचा शेवटचा प्रश्न होता, तर दरवर्षी अंधत्व निवारण सप्ताह कधी साजरा करण्यात येतो? तर 1 ते 7 एप्रिल दरम्यान. यानंतर मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा पहिला प्रश्न असणार आहे, तर मनरेगा किमान वेतन 2025 ते 2026 मध्ये कोणत्या राज्यामध्ये सर्वाधिक वाढ झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हरियाणा या राज्यामध्ये. कोणत्या राज्यामध्ये? तर हरियाणा या राज्यामध्ये. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर मनरेगा किमान वेतन 2025 ते 2026 अंतर्गत मजुरीचे दर वाढवण्यात आले आहे. तर प्रत्यक्षात ही वाढ 2.33% ते 7.48% दरम्यान झाली आहे.
तर यामुळे मजुरी दर 7 रुपयावरून 26 रुपयापर्यंत वाढेल. जिथे हरियाणामध्ये सर्वाधिक 26 रुपयांची वाढ करण्यात आली आहे, तर तिथे आता हरियाणातील सर्वाधिक मजुरी 400 रुपये प्रतिदिन झालेली आहे. यानंतर मित्रांनो, मनरेगाबद्दल आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा म्हणजेच मनरेगा, तर ही एक रोजगार हमी योजना आहे जी ग्रामीण कुटुंबातील प्रौढ सदस्यांना वर्षातून किमान 100 दिवस रोजगार देते. तर या योजनेचा उद्देश ग्रामीण कुटुंबाचे स्वातंत्र्य मजबूत करणे हा आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या राज्यातील औरंगजेबपूर शहराचे नाव शिवाजीनगर असे करण्यात आलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी उत्तराखंड या. कोणत्या? तर उत्तराखंड या. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर उत्तराखंड राज्यातील औरंगजेबपूरचे नाव बदलून शिवाजीनगर असे करण्यात आलेले आहे. तर हे नामांतर जनभावनेला संबोधित करण्याच्या व्यापक प्रयत्नांचा एक भाग आहे आणि प्रदेशातील जातीय तणावाच्या पार्श्वभूमीवर हे नाव बदलण्यात आलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर IIM अहमदाबादचा पहिला आंतरराष्ट्रीय कॅम्पस कोणत्या शहरात सुरू होईल? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी दुबई या. कोणत्या? तर दुबई या. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर देशातील क्रमांक 1 व्यवस्थापन महाविद्यालय म्हणजेच IIM Ahmedabad दुबईमध्ये पहिले आंतरराष्ट्रीय कॅम्पस स्थापन करणार आहे. तर IIM Ahmedabad हे असे करणारी देशातील पहिली IIM असेल. तर दुबई कॅम्पसमधील पहिला कार्यक्रम सप्टेंबर 2025 पासून सुरू होणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या अंतराळ संस्थेने त्यांची अंतराळ वेधशाळा मोहीम गैया बंद केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ESA या. कोणत्या? तर ESA या. तर ESA म्हणजे काय मित्रांनो? तर युरोपियन स्पेस एजन्सी. काय? तर युरोपियन स्पेस एजन्सी. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया. तर युरोपियन स्पेस एजन्सी म्हणजे ESA. तर ESA ने मार्च 2025 मध्ये गैया स्पेस वेधशाळा बंद केली आहे. तर यानंतर 2013 मध्ये युरोपियन स्पेस एजन्सीने हे प्रक्षेपित केले होते. तर आकाशगंगेचा सर्वात अचूक 3D नकाशा तयार करणे हा यांचा उद्देश होता. यानंतर पुढील प्रश्न, तर समाजसेवेसाठी नुकताच कोणाला उगादी पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मायना स्वामी यांना. कोणाला? तर मायना स्वामी यांना. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आंध्र प्रदेश सरकारने इतिहासकार आणि पुरातत्वशास्त्रज्ञ मायना स्वामी यांना उगादी पुरस्काराने सन्मानित करण्याची घोषणा केलेली आहे. तर ऐतिहासिक संशोधन आणि अभिलेखीय अभ्यासातील त्यांच्या उत्कृष्ट योगदानासाठी त्यांची निवड करण्यात आलेली आहे. तर त्यांनी विजयनगर साम्राज्य आणि लेपाक्षी वीरभद्र मंदिराशी संबंधित शिलालेख शोधले आणि त्यांचे विश्लेषण केले आहे. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या टेनिसपटूने अलीकडेच मियामी ओपन 2025चे विजेतेपद पटकावले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आर्यना सबलेंका. कोणत्या? तर आर्यना सबलेंका. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर शॉर्टमध्ये आहे माहिती, लक्ष द्या माहितीकडे. तर आर्यना सबलेंकाने मियामी ओपन 2025च्या अंतिम फेरीमध्ये जेसिका पेगुला 7-5 आणि 6-2 ने पराभूत करून तिचे पहिले मियामी ओपन आणि एकूण 19वे WTA विजेतेपद जिंकले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर जलसंधारण अभियान 2025 अंतर्गत कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच भगीरथ ॲप लॉन्च केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उत्तराखंड या. कोणत्या? तर उत्तराखंड या. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर उत्तराखंडमध्ये मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांच्या हस्ते जलसंधारण अभियान 2025 सुरू करण्यात आले आहे. तर भगीरथ मोबाईल ॲप सुरू करून लोकांना कोरड्या पडणाऱ्या पाण्याच्या स्रोताची माहिती देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तर मित्रांनो, उत्तराखंडविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूया. तर मुख्यमंत्री सध्याचे आहेत उत्तराखंडचे पुष्कर सिंह धामी, सध्याचे राज्यपाल आहेत लेफ्टनंट जनरल गुरमीत सिंग आणि राजधानी आहे डेहराडून आणि गैरसेन आणि तलाव आहेत सत्तल, रकस्तल, नैनिताल आणि मलाताल. आणि राष्ट्रीय उद्याने पाहूया तर जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान, नंदा देवी राष्ट्रीय उद्यान, राजाजी राष्ट्रीय उद्यान, Valley of Flowers National Park आणि गंगोत्री राष्ट्रीय उद्यान. यानंतर पुढील प्रश्न, तर सागरमाला कार्यक्रमाचा कितवा वर्धापन दिवस साजरा करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 10वा. कितवा? तर 10वा. तर यानंतर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर सागरमाला कार्यक्रम मार्च 2025 मध्ये सुरू झाला. तर या कार्यक्रमाचा 10वा वर्धापन दिवस साजरा करण्यात आलेला आहे. तर बंदरांचे आधुनिकीकरण करणे तसेच कनेक्टिव्हिटी सुधारणे आणि औद्योगिक विकासाला चालना देणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर चेराओबा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मणिपूर या. कोणत्या? तर मणिपूर या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर चेराओबा हा सण मणिपूरमध्ये साजरा केला जातो. तर हा सण मणिपूरमधील सर्वात महत्त्वाचा सण मानला जातो. तर या सणाला साजिबू नोंगमा पानबा असेही म्हणतात. तर याचा अर्थ साजिबू महिन्याचा पहिला दिवस असे आहे. तर चेराओबा सणाची वैशिष्ट्ये आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. शॉर्टमध्ये आहे, लक्ष द्या.
तर हा सण मणिपूर आणि जगभरातील मितेई समुदायाच्या लोकांसाठी चंद्राच्या नवीन वर्षाची सुरुवात करतो. तर हा सण मणिपूरमधील प्रमुख सणांपैकी एक मानला जातो. तर मित्रांनो, सणांचे प्रादेशिक महत्त्व आपण या ठिकाणी काही शॉर्टमध्ये पाहून घेऊया. तर विविध राज्य वेगवेगळे सण साजरे करत असतात. तर सांस्कृतिकदृष्ट्या वैविध्यपूर्ण असलेल्या भारतामध्ये अनेक सण व उत्सव साजरे केले जातात. तर राष्ट्रीय सण, वैष्णव सण, हिंदूंचे सण, बौद्धांचे सण, जैनांचे सण, सिंधी सण, शीख सण, मुस्लिम सण, ख्रिश्चन सण, पारशी सण हे भारतातील काही महत्त्वाचे सण आहेत. यानंतर आपण मणिपूरविषयी देखील शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर राजधानी आहे इम्फाळ आणि राज्यपाल आहेत सध्याचे अजय भल्ला. कोण आहेत? तर अजय भल्ला. यानंतर 10वा प्रश्न आहे, तर भारतीय लष्कराने प्रथमच FPV kamikaze ड्रोनची यशस्वी चाचणी कोणत्या राज्यामध्ये केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पंजाब या राज्यामध्ये. कोणत्या? तर पंजाब या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय लष्करातील मेजर सेफास चेतन यांनी FPV drone विकसित केले आहे, ज्याला पठाणकोटमधील लष्करी ब्रिगेडमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. यानंतर हे ड्रोन रणगाडा विरोधी दारुगोळा वाहून नेण्यास सक्षम असून त्यांची किंमत 1.40 लाख रुपये आहे. यानंतर पंजाबविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर पंजाबची राजधानी आहे चंदीगड आणि मुख्यमंत्री आहेत सध्याचे भगवंत मान आणि सध्याचे राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया. कोण आहेत सध्याचे राज्यपाल? गुलाबचंद कटारिया आणि राजधानी आहे चंदीगड. ठीक आहे. यानंतर 11वा प्रश्न, तर कोणत्या देशाचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांना नोबेल शांतता पुरस्कारासाठी नामांकन देण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पाकिस्तान या. कोणत्या? तर पाकिस्तान या. तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर पाकिस्तानमध्ये मानवाधिकार आणि लोकशाहीचा प्रचार करण्यासाठी इम्रान खान यांना नामांकन देण्यात आले आहे. तर नॉर्वेजियन राजकीय पक्ष पार्टिएट सेंट्रमशी संबंधित पाकिस्तान वर्ल्ड अलायन्सने याची घोषणा केली आहे. तर यापूर्वी 2019 मध्ये देखील भारतासोबतचा तणाव कमी करण्यासाठी त्यांना नोबेल शांतता पुरस्कारासाठी नामांकन मिळाले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर RBIच्या डेप्युटी गव्हर्नरपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पूनम गुप्ता यांची. कोणाची? तर पूनम गुप्ता यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात.
तर 3 एप्रिल 2025 पासून पूनम गुप्ता यांचे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच RBIच्या डेप्युटी गव्हर्नर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर तिने यापूर्वी national councils of applied economics रिसर्चच्या महासंचालक म्हणून काम केले आहे आणि जागतिक बँक आणि आंतरराष्ट्रीय नाणेनिधीसारख्या आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये त्यांचा व्यापक अनुभव देखील आहे. यानंतर अर्थशास्त्र आणि धोरण निर्मितीमधील तिचे पार्श्वभूमी तिला भारताच्या मध्यवर्ती बँकिंग व्यवस्थेतील या महत्त्वपूर्ण भूमिकेसाठी योग्य स्थान देते. यानंतर पुढील प्रश्न 13वा आणि शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो. तर 1 एप्रिल ते 4 एप्रिल दरम्यान आर्मी कमांडर कॉन्फरन्सचे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, नवी दिल्लीमध्ये. कोठे? तर नवी दिल्लीमध्ये. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय लष्कराच्या कमांडर्सची परिषद म्हणजेच आर्मी कमांडर्स कॉन्फरन्स 1 ते 4 एप्रिल 2025 दरम्यान नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली होती. तर या परिषदेचे अध्यक्षस्थान आणि मुख्य भाषण रक्षामंत्री राजनाथ सिंह यांनी केले आहे. तर आर्मी कमांडर्स कॉन्फरन्स ही एप्रिल आणि ऑक्टोबर या 2 महिन्यांमध्ये आयोजित केली जाते. तर ही उच्चस्तरीय धोरणात्मक चर्चांसाठी एक महत्त्वाचा संस्थात्मक मंच आहे. तर या परिषदेमध्ये सुधारणा आणि आधुनिकीकरणावर भर दिला जातो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, भारतामध्ये प्रथमच मोफत तांदूळ योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.